कोकणातली फेमस काजू प्रॉन्स आणि मलई, नारळाची शहाळ्याची मलई वापरून सुके आणि अप्रतिम अप्रतिम टेस्टला लागते भाकरी आणि चपाती बरोबर. आहा, तोंडाला पाणी सुटलं.
One, two, three, four.
परत एकदा सुका प्रॉन्स काजू आपण बघतो आहोत. काजू आत्ताच आलेत गावावरून, थोडे कोवळे काजू आहेत, त्यामुळे थोडेसे हिरवे हिरवे दिसत आहेत आणि ते कोमट पाण्यात ठेवून त्याच्यावरची स्किन काढले. पाव किलो तरी काजू आहेत आणि प्रॉन्स माझ्याकडे थोडेच होते, तर मग काय करायचं आयत्यावेळी म्हणून मग प्रॉन्स काजूमध्ये चवीसाठी मी घालते आहेत, तर तुम्ही क्वांटिटी जास्त घालू शकता. त्याच्यासाठी एक अख्खा मोठा कांदा, मोठा एक टोमॅटो आणि शहाळं घालणार आहे. हल्ली नारळ पाणी सगळे पितातच गरमी असल्यामुळे, तर शहाळ्याने थोडासा थंडावा येतो म्हणून शहाळ्यातलं ओलं जे खोबरं आहे, कोवळं मलई मलई ती थोडीशी मी बारीक चिरून घेतली आहे. त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट आहे, लाल तिखट एक चमचा, अर्धा चमचा हळद, एक अख्खा लिंबाचा रस, एक चमचा पाऊण चमचा गरम मसाला, पाऊण चमचा धना जिरा पावडर, कढीपत्ता, दोन हिरव्या मिरच्या पोपटीवाल्या, कोथिंबीर थोडीशी, बस. आणि आता आपण रेसिपी बनवायला घेऊया. कढई ठेवली, त्याच्यात कोकोनट ऑइल एक दोन ते तीन चमचे, जिरं पाव चमचा, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो. आता हे लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट त्याच्यातच छान आता हे लाल रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे, मीडियम टू हाय गॅसवर. त्याच्यामध्ये थोडं मीठ घालणार आहोत आपण, चवीनुसार नंतर ॲड करा किंवा आताच चवीनुसार ॲड केलं तरी चालेल. तर मी थोडं घालते, थोडं नंतर घालणार आहे. आता हा कांदा टोमॅटो चांगला शिजला पाहिजे, लाल रंग आला पाहिजे, तिथपर्यंत त्याला परतून घ्यायचा आहे. नंतर आपण सगळे मसाले घालणार आहोत. त्याच्यात थोडी कोथिंबीर घालून घेते. कांदा आपला लाल झाला आहे परतून. आता आपले मसाले, लाल तिखट, हळद, धना जिरा पावडर, गरम मसाला छान परतून घेऊया.
वजन आहे.
शाळ्याचं खोबरं, कोकणातलं स्पेशल हा ह्यावेळी असं कोवळं खोबरं वापरून रेसिपी बनवल्या जातात. आणि काजू आणि प्रॉन्स एकत्र टाकते मी, कारण कोवळे काजू आहेत पटकन शिजणार, प्रॉन्सही लवकर शिजणार. आणि लास्टला लिंबू रस, गार्निशिंग कोथिंबीर, चवीपुरतं मीठ. की आपलं ओले काजू प्रॉन्स छान परतून बारीक गॅसवर एक दोन ते तीन मिनटं आपण वाफ काढून घेऊया, म्हणजे काजू आणि प्रॉन्स छान शिजतील. लिंबू रस लिंबू रस नसेल वापरायचा तर आमचूर पावडर वापरू शकता. सध्या मार्केटमध्ये कैरी आहे, कैरीचा कोळ वापरू शकता. तिखट आंबट अशी त्याची चव लागते. किंवा कैरीही तुम्ही चिरून कैरीचेही काप ह्याच्यामध्ये घालू शकता चवीसाठी. आणि आता आपलं मीठ राहिलंय चवीनुसार. भाकरीबरोबर, नुसतं राईस बरोबर, आणि कोकणामध्ये नुसतंही घालतात, खातात केळीच्या पानावर खाऊ. कोकणातली फेमस काजू प्रॉन्स आणि मलई, नारळाची शहाळ्याची मलई वापरून सुके आणि अप्रतिम अप्रतिम टेस्टला लागते भाकरी आणि चपाती बरोबर. आहा, तोंडाला पाणी सुटलं. तर नक्कीच करून बघा, झटपट होणारी रेसिपी आहे, चवीला अप्रतिम आहे आणि सगळं साहित्य घरगुती आहे. प्रॉन्स सोडून काजू गाव गावातले घरातले आहेत, प्रॉन्स मार्केटमधले फ्रीजरमध्ये थोडेसे होते चव येण्यासाठी म्हणून मी त्याच्यात ॲड केले. तुम्ही नाही केले तर नुसती काजूची सुकी भाजी होईल शहाळं घालून, आणि प्रॉन्स ॲड केले तर मग प्रॉन्सची त्याच्यात एक चव येईल. तर प्रॉन्स कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. नक्की करून बघा आणि आस्वाद घ्या. कोकणातली काजू प्रॉन्स शहाळे घालून सुके.